आजच्या कंडिशनला जो देवठाण गावात बिबट्याचा जो दहशत अ, माजवली आहे, तर शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरायला जातं जायला लागतं, तर अत्यंत दहशतीत आणि अत्यंत धोका शेतकऱ्यांच्या जीवाला आहे. त्यातच आता देवठाण गावात एका महिलेवर हल्ला होऊन ती महिला गतप्राण झाल्यानं प्रचंड गाव दहशतीत असल्यानं रात्रीचं पाणी भरायला कोणी तयार नाही आहे आणि लाईट तर एकदम आठ दिवस रात्रीची, आठ दिवस दिवसा. आणि मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आमच्या दृष्टीनं अत्यंत फसवी आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी मागेल ता मागेल त्याला सौर पंप या योजनेचं फॉर्म ऑनलाईन अर्ज भरून आणि पैसे भरलेले आहे, पण आत्तापर्यंत वेगवेगळे त्याला अडचणी, अटी शर्ती अत्यंत किचकट आहे. तर बिबट्या प्रवण क्षेत्रात या अटी शर्ती या थोड्या कमी केल्या पाहिजे आणि या शेतकऱ्यांना दिवसा पाणी भरता येईल आणि त्यांच्या जीविताला कुठलाच धोका होणार नाही या दृष्टीनं देवठाण असेल, अकोले तालुका असेल, हा बिबट्या प्रवण क्षेत्रात येतो. तर नक्कीच सरकारनं या तालुक्याचे आमदार यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडलेला आहे, तरी सरकार दरबारी हा मुद्दा मांडून शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळणे गरजेचे आहे.